Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तांदूळवाडी येथे एसटी बसचा अपघात, 35 प्रवासी जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तांदूळवाडी येथे एसटी बसचा अपघात झाला. अपघाताचे कारण कळू शकले नाही. सदर बस क्रमांक MH 14 BT 4203 Dahiwadi आगाराची असून दहिवडी ते ज्योतिबा जात असताना तांदूळवाडी येथील गुरव ओढ्याच्या कठड्यावरून खाली गेली. गाडीमध्ये साधारणतः 35 प्रवासी होते. प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली होती. स्थानिक ग्रामस्थांनी प्रवाशांना उपचारासाठी CPR Kolhapur, Prakash hospital Islampur व कृष्णा चॅरिटेबल कराड या ठिकाणी हलवून प्रवाशांना मदत केली गेली.